Solapur शहर DJ मुक्त, Solapur शहर DJ मुक्त, Solapur शहर DJ मुक्त, Solapur शहर DJ मुक्त.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. उत्सवप्रिय शहर अशी ओळख असलेल्या Solapur त Dolby मुक्तीसाठी चळवळ उभी राहिली आहे. श्रावणी सोमवारी सिद्धेश्वर मंदिर परिसरात हिंदू राष्ट्र महासंघाचे अध्यक्ष विजय चोळळे यांच्या पुढाकाराने सह्यांची मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून तब्बल 60,000हून अधिक नागरिकांनी डॉल्बीला बंदी घालावी या मागणीसाठी आपला पाठिंबा दर्शविला आहे. यानंतर आज 20 ऑगस्ट रोजी DJ मुक्त कृती समितीच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले. सात रस्ता रेस्ट हाऊस येथून निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चात रिटायर पोलीस अधिकारी संघटनेचे पदाधिकारी, विधिज्ञ, सामाजिक कार्यकर्ते, विविध ग्रुपचे ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांनी Solapur शहर DJ व Dolby मुक्त करण्याची मागणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. आंदोलकांचे म्हणणे होते की Dolby व डीजेमुळे ध्वनी प्रदूषण वाढून नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. यावर जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी आंदोलकांना आश्वासन दिले की 21 ऑगस्ट रोजी बैठकीचे आयोजन करून या संदर्भात जनतेच्या हिताचा निर्णय घेण्यात येईल.
Solapur आणि ज्येष्ठ नागरिक संघटना जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन द्यायला आलेली होती. या निमित्ताने सांगावं असं वाटतं की सर्व कालच्या जर मुलाखती प्रेसच्या बघितल्या, तुमच्या माध्यमातून वाचल्या, तर Solapurच्या शहरातले तिन्ही आमदार, आपले खासदार यांचासुद्धा जर त्याला विरोध असेल तर मला असं वाटतं की सगळ्यांनी ही चळवळ उभा केल्यावर DJ बंदी नक्की होईल. पण मला असं वाटतंय की राजकीय लोकांनी ज्या मंडळांनी DJ लावणार आहे त्यांच्या पूजेला जर नाही गेलं असं जर ठरवलं तर मला असं वाटतं की त्यातनं एक आणखीन पुढचं पाऊल त्यांच्या माध्यमातून झालं तर नेतृत्वाचा ऐकणारा कार्यकर्ता असतो, त्यामुळे नेतृत्व जर येत नाही म्हणलं की कार्यकर्ता तो DJ लावणार नाही. त्यामुळं मला असं वाटतं की तो एक तिन्ही आमदार आणि खासदारांनी संकल्प करावा अशी माझी इच्छा आहे.
आज आपण पाहिलं की सगळे ज्येष्ठ नागरिक या DJ मुक्तीसाठी एकत्र आलेले आहेत. त्यांच्या सोबतीला तरुणाई देखील Solapurातली सजग सोलापूरकर मंचच्या नावाखाली 4 हुतात्म्यांच्या नेतृत्वाखाली या लढ्यामध्ये सहभागी आहे आणि ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि तरुण या सगळ्यांच्या एकत्र प्रयत्नातून Solapurात DJ बंदी झाल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास आहे. बाकी डीजेचे जे काही धोके आहेत, दुष्परिणाम आहेत ते सगळ्यांनी सांगितलेलेच आहेत, परंतु जोपर्यंत ही बंदी होणार नाही तोपर्यंत Solapurची तरुणाई गप्प बसणार नाही, एवढं मात्र मी या ठिकाणी निक्षून सांगतो. गणेशोत्सवात शक्यतो DJ नसतोच, पारंपरिक वाद्यांचा वापर होतो. तरीही मध्यवर्ती मंडळांशी माझं बोलणं झालेलं आहे. त्या मंडळाचे जे गुले आहेत व्यवस्थापक, ते सांगितले होते की आम्ही स्वतः पत्र देणार आहे की DJ बंदीसाठी सोलापूरकरांनी प्रयत्नशील राहावं आणि डीजे बंदीसाठी जो गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळ आहे तो सुद्धा प्रयत्नशील राहणार आहे.